तर एक breaking news समोर येते. अमरावतीच्या मेळघाटामध्ये गेल्या 5 महिन्यात 0 ते 6 महिने वयोगटातील 65 बालकांचा कुपोषणामुळे मृत्यू झालाय. या मृत्यूंची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेत राज्य सरकारच्या निर्दयी कारभारावर संताप व्यक्त केलाय. या प्रकरणावरून हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलंय. तर दुसरीकडे मेळघाटामध्ये 42 मृत्यू झाले असून हे मृत्यू कुपोषणाने नाही तर विविध कारणांनी झाल्याचा दावा अमरावती जिल्हा परिषदेने केलाय. या संदर्भात news18 lokmat team मेळघाटात ground reality check करायला गेले असता भयान वास्तव समोर आलंय. मेळघाटातील अनेक उपकेंद्रांमध्ये एकही कर्मचारी हजर नसल्याचं उघड झालंय. तर हायकोर्टाकडून सरकारची खरडपट्टी, मागील 5 महिन्यांमध्ये 65 बाळांचा मृत्यू झालाय. सरकारने काळजी घेतली पाहिजे. हे भयानक आणि अत्यंत खेदजनक परिस्थिती आहे. सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा हलक्यात घेतला जातोय. सरकारने याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे. तर आदिवासी भागातील डॉक्टरांना अधिक पैसे द्यावेत, हायकोर्टाकडून सरकारची खरडपट्टी करण्यात आली आहे.
मेळघाटातल्या बिहालीनंतर मी आलेलो आहो भिलोरी गावात. हे सलोना PSC अंतर्गत येणारं गाव आहे आणि या गावात जे सब सेंटर आहे, सब सेंटरची आपण अवस्था पाहणार आहोत. हे आपण पाहू शकतो की हे भिलोरी गावचं सब सेंटर आहे. इथे भुलोरी गावचं सब सेंटर आहे. आतमध्ये आपण जाऊन पाहू नेमकं कोण कर्मचारी या ठिकाणी हजर आहे नाही आहे, त्याचा थोडासा आढावा घेऊ. हे आपण पाहू शकतो की हे डॉक्टरांची कॅबिन आहे, हे वेटिंग रूम आहे, हे डॉक्टरांची कॅबिन आहे. इथे कोणी नाही आहे, खुर्ची आहे, औषधं काढून ठेवले टेबलवर, मात्र कोणीही कर्मचारी या ठिकाणी नाही आहे. आणि बाकी इकडे जर आपण बघू शकतो तर हे टॉयलेट बाथरूम आणि हे एक दुसरी रूम आहे. म्हणजे या आरोग्य केंद्रामध्ये आपण जर विचार केला तर आता दिवसाचे जवळपास 12 वाजलेले आहे, 12 वाजलेले आहे, मात्र एकही कर्मचारी या आरोग्य केंद्रामध्ये हजर नाही आहे. या आरोग्य केंद्राच्या अंतर्गत जवळपास 3 गावं येतात. या ठिकाणचे जे पार्ट टाइम अटेंडंट आहे ती या ठिकाणी आपण तिला विचारणार आहोत की नेमकं किती या ठिकाणी कर्मचारी आहेत. ताई मला सांगा, या ठिकाणी किती कर्मचारी आहे, डॉक्टर आहे? आता अजूनपर्यंत कोणी आलेलं नाहीये.
अभी फिलहाल में 2 जने हैं, एक सिस्टर है और MPW है, डॉक्टर नहीं।
हाँ, डॉक्टर कितने साल से नहीं है?
3-4 साल हो गया है जब से इंगड़े मैडम गया तब से।
डॉक्टर आए नहीं यहाँ पे?
अपना ये आ गया था ना सलोना वाला सर 2-3 बार।
2-3 बार आते रहते।
हाँ, महीने में 3000।
ठीक है. आपको कितना पगार है? कितने साल से?
मेरे को हो गया 15 साल से 20 3000।
15-20 साल से. ठीक, क्या नाम आपका?
संगीता बोला।
या ठिकाणचे गावातील एक नागरिक देखील आलेला आहे. दादा, मला सांगा, या दवाखान्यात वीज नाही, पाणी नाही, अजून पण एकही कर्मचारी आले नाही आहे. कधीपासून सुरू आहे असं?
3-4 साल होऊन राहिले सर. आणि डॉक्टर्स नाही.
डॉक्टर्स नाही? व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा संजय शेंडे, news18 lokmat, Bhilori, Amravati.